संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी जम्मु-कश्मीरबद्दल केलेल्या टिप्पणीला भारतानं सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. जो देश लष्कर बळावर चालवला जातो, जगभरात ज्या देशाची ओळख दहशतवाद, अंमली पदार्थांची तस्करी आणि सीमापार गुन्हेगारीला संरक्षण देणारी भूमी अशी आहे, त्या देशानं जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राबद्दल अपशब्द वापरणं हा उद्दामपणा आहे, असं भारतानं म्हटलं आहे. भारताच्या प्रतिनिधी भाविका मंगलानंदन यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सांगितलं की पाकिस्तान सीमापार दहशतवादाचा वापर आपल्या शेजारी राष्ट्रांविरुद्ध करत असल्याचं आता सगळ्या जगाला माहिती आहे. ज्या देशातून भारतात अनेक ठिकाणी दहशतवादी हल्ले झाले, त्या देशानं कुठल्याही हिंसाचाराबद्दल बोलणं दुटप्पीपणाचा कळस आहे, असंही त्या म्हणाल्या. पाकिस्ताननं जम्मू काश्मीरमधल्या निवडणूक प्रक्रियेत अडथळे आणण्याचं सातत्यानं प्रयत्न केले, असंही त्यांनी सांगितलं. वारंवार सीमापार दहशतवादी कारवायांचे गंभीर परिणाम होतील, हे पाकिस्ताननं लक्षात ठेवावं, असा इशाराही भारतानं दिला आहे.